ऐतिहासिक संदर्भ नसलेले, पुरावे नसलेले वाघ्या कुत्र्याची समाधी रायगड किल्ल्यावरुन हटवण्यात यावी अशी मागणी माजी खासदार आणि रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष श्री संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. तसं एक पत्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेले आहे. हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून एक स्मारक काही दशकापूर्वी उभारण्यात आलेले आहेत. सदर वाघ्या कुत्र्या नामक पत्राच्या शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नसल्याने त्यांनी सांगितले. भारतीय पुरातत्व विभाग देखील सदर समाधी संदर्भात वाघ्या कुत्र्याचे ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणतीही ऐतिहासिक माहिती अथवा पुरावे उपलब्ध नसल्याने त्यांनी स्पष्ट केले. समस्त भारतवासियांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत एका कपोलिक काल्पिक कुत्र्याची समाधी व पुतळा उभारणे हे महाराष्ट्राचे दुर्दैव आहे. श्रद्धेची कुचेष्टा व महान युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा आहे. कोणत्याही ऐतिहासिक पार्श्वभूमीवर व महत्त्व नसलेले सदरील वाघ्या कुत्र्या समाधी नामक स्मारक हे दुर्गराज रायगडमधील अतिक्रमण म्हणून आहे. सदरील वाघ्या कुत्र्या समाधीची स्मारक दुर्गराज रायगडवरील अतिक्रमण असून राज्य शासनाने धोरणानुसार 31 मे 2025 अखेरपर्यंत सदरील अतिक्रमण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळावरून व दुर्गराज रायगडवरून कायमस्वरूप हटवण्यात यावी याकरिता मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून मागणी केली आहे.